श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ज्या व्यक्तींना, ज्या महिलांना असो किंवा पुरुष असो, अशा व्यक्तींना घाणेरडी स्वप्न दिसतात की जसं की संभोग आदीसारखे दृश्य दिसणे, पूजापाठ करताना अंग दुखणे, दिवसभर अंगात दुखणे आणि खास करून पूजा करताना जास्तच अंगात दुखणे, राग खूपच जास्त येणे, मनात वाईट विचार येतात. तर अशा व्यक्तीसोबत कोणती शक्ती आहे बरं जिच्या कारणानं आपल्याला असं वाटतं आणि जिच्या कारणास्तव या घटना घडून येतात. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. हा विषय खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे समजून घ्या आणि व्हिडिओ स्किप न करू नका, कारण दिलेली माहिती तुम्हाला पूर्ण कळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. स्वप्नाच्या माध्यमातून आपल्याला वाईट स्वप्न दिसतात, पूजा करताना वाईट स्वप्न दिसतात, घाणेरडे विचार आपल्याला पूजा करताना येतात, पूजा पाठ करताना अंग दुखतं, पूजा आपल्याला करावीशी वाटत नाही, त्यामुळं आपण पूजा हे मध्येच सोडून देतो. आणि ह्या मनात आपले जे काही वाईट विचार येतात ना, त्या वाईट विचाराच्या कारणामुळेच आपण पूजा हे मधात सोडून देतो. तुमच्या मनामध्ये असं वाटतं की आपल्याला आपल्या मनात एवढं वाईट विचार येतात, आपल्याला आपली लाज वाटते, स्वतःविषयी शरम निर्माण होते आणि तुम्ही स्वतःला पापी समजू लागतात, अपराधी समजू लागतात आणि त्वरित आपली पूजा हे बंद करतात. कारण आपण स्वतः पापी असल्यामुळे, आपल्या मनात वाईट विचार येत असल्यामुळे आपल्याला खूप असं अस्वस्थ वाटतं आणि आपण पूजा हे सोडून देतो. त्यामुळं त्यांना जी शक्ती न वाईट, तिला हेच हवं असतं की तुम्ही ती पूजा करू नये. तुम्हाला राग एवढा येतो की तुमच्या घरातील ज्या काही वस्तू असतात त्या तुम्ही तोडतात. क्षुल्लक कारणावरून तुम्हाला राग जास्त येतो, तुम्हाला चिडचिडपणा वाटतं. मग तुम्ही काय करता की समोरची व्यक्ती किती महाग आहे, किती स्वस्त आहे हे पाहत नाहीत आणि तिला तोडून फोडून टाकत असतात. या सर्व घटना त्या व्यक्तीच्या शक्तीच्या प्रभावाच्या कारणामुळे घडत असतात. तुमच्याकडून त्या नकळत घडतात, कारण तुमच्या शरीरात ती एक वाईट शक्ती असते, तिच्यामुळे हे घडत असतात. आता ही शक्ती का आहे की तुम्ही त्या शक्तीला असं वाटतं की तुम्ही पूजापाठ करू नये, तुम्ही शांतीनं राहू नये, तुमच्या घरात सुख समृद्धी नसावी, अशा गोष्टी तुमच्या घरात घडूच नये अशा त्या शक्तीला वाटत असतं. म्हणून तिला जी जी तिची पावर आहे ना, ती पावर तसं आपल्याला करण्यापासून रोखत असते. तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचं असं तुम्हाला वाटतंय का की तुमची इष्टदेवता ती पावर कोणती, तर तुम्हाला वाटतं का तुमची ती इष्टदेवता तुमच्याकडून करून घेते? तर नाही. तुमचा हा जो संभ्रम आहे, जो मनात तुमचा भ्रम आहे, तो तुम्ही काढून टाका. कारण कोणतीही देवता असं पाप करत नाही आणि कोणतीही देवता असं करण्यास प्रेरित करत नाही. कारण देवतेची शक्ती ही सकारात्मक असते. मग ती तुम्हाला वाईट का करेन बरं का? तर ही शक्ती ही विध्वंसक शक्ती असते. ही शक्ती निगेटिव्ह असते, म्हणजे तिलाच आपण नकारात्मक शक्ती असंही म्हणतो. ही शक्ती तुमच्यात आहे, तुमच्या घरात आहे, ती खूप दिवसापासून तुमच्या घरात आहे. मुळात तुमच्या ती घरात तुमच्या अंतःकरणात एवढी शिरली ना, ती तुम्ही जर पूजापाठ केला तर तिला असं वाटतं की आता मी तुमच्या शरीरातून बाहेर पडेल, तुमचं शरीर मी सोडून देईल. परंतु ते शक्ती सहजासहजी तुमचं शरीर किंवा तुमचं घर सोडत नाही. समजा एखादं जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही कुणाला एखाद्या शेत भाड्याने दिलं आणि त्यात जर जास्त तुम्हाला फायदा झाला तर ती व्यक्ती ते घर सोडत नाही किंवा ते शेत सोडत नाही, बळजबरीनं आपल्याला ते सोडावं लागतं. तसंच आहे तुमचं शरीर, तिला ते आवडतं त्या निगेटिव्ह शक्तीला, त्यामुळे ती आपल्या शरीराला सोडत नाही. तर ह्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, मग पूजापाठ करायचा आहे ना आपल्याला, तर हां तसंच करायचं. तुम्ही पूजापाठ करा, तुम्ही अशा वेळी तुमच्या इष्टदेवतेचा जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर अशा वेळी काय होतं, तुम्ही आता समजा तुम्ही पूजापाठ करायला बसलात, तुम्ही त्यावेळी त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, ती शक्ती आली किंवा आपल्या मनात वाईट विचार, ती शक्ती म्हणजे काय, तर मनातील वाईट विचार, मनात राग येणं किंवा एखादं संभोगची घटना आपल्या मनामध्ये आपल्याला कळणं, अशा वेळी काय होतं, आपण तिकडं लक्ष द्यायचं नाही, आपण आपली पूजापाठ करायची. कारण तिला तेच पाहिजे असतं की आपण आपली पूजा मधात सोडायची. कारण आपली जर पूजा मध्ये सोडली तर त्या शक्तीला ते बळ मिळतं, आणखी शक्ती तिची वाढते. कारण तिच्याकडे एवढंच असतं की तिने आपल्याकडं पाहावं, तुमचं ध्यान सोडून तिने आपल्याकडं वळावं. आणि तसंच जर तुम्ही केलं तर तिची पावर वाढते. त्यामुळं असं करायचं, तुमच्या मनात कितीही वाईट विचार येऊन द्या, तुम्ही तुमचा पूजापाठ करायचा सोडायचा नाही. तुम्ही कसं का होईना तुम्ही जप करा, मंत्र करा, हे जर करत असाल ना तर तुम्ही ते बंद करू नका. तुम्ही तुमच्या साधनेवर फोकस करा. वाईट विचार येऊ द्या, एक वेळ असे येईल ना, हळूहळू ती शक्ती ना ती कमजोर होईल, वाईट विचार येण्याचं आपोआप थांबेल आणि तुम्ही तुमच्या पूजापाठामध्ये हळूहळू तरक्की करू लागाल. आणि ती नंतर ही निगेटिव्ह शक्ती ना ती तुमच्या शरीराला आणि तुमच्या घराला नक्कीच सोडून जाईल. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही पूजापाठ करताना, ध्यानाला बसताना सर्वप्रथम ती शक्ती आली ना, म्हणजे वाईट विचार यायला लागले, राग यायला लागले, तर तिला येऊ द्या, त्यांना रोखू नका.
तुम्ही तुमचा पूजापाठ कंटिन्यू ठेवा. बघा एक ना एक दिवस ती शक्ती नक्कीच निघून जाईल. आणि आता काय उपाय करायचा आपल्याला? एखाद्या वेळेस तुम्ही म्हणाल मी खूप संकल्प केलं, मी पूजापाठ करते, तरी पण ती वाईट शक्ती काय मायातून जात नाही. तर काय करायचं तर आता पाहूयात. अशा वेळी काय करायचं, तुम्ही आपण काय करतो, एखाद्या इष्टदेवतेची आपण पूजा करतो. तुमची कुठली इष्टदेवता असू द्या, त्यांची तुम्ही पूजा करता, तर तिथं तुम्ही जास्त फोकस लावून तुम्ही तिथं पूजा करा. काही अडचणी येतील त्यांना तुम्ही सहन करा, फक्त त्या वेळेसाठी त्यांना सहन करायचे. नंतर बघा तुम्हाला कळेल की तुमच्या वाईट शक्ती नक्कीच निघून जातील. तरी पण तुम्हाला जर वाईट स्वप्न येत असतील, संभोगचे दृश्य दिसत असतील किंवा तुम्हाला इतर कुठलेही वाईट विचार येत असतील, ते बंदच झाले नसतील, राग येत असेल तो पण बंद झाला नसेल, तर हा एक उपाय आता तुम्ही करायचा आहे. हा ला लास्ट आणि शेवटचा एक शंभर टक्के रामबाण उपाय आहे, तो तुम्ही करा. तर आपल्याला हा उपाय संकल्पयुक्त करायचा आहे, कारण कुठल्याही सेवेचं फळ मिळण्यासाठी संकल्पयुक्त जर सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर उपाय काय आहे, हनुमान चालिसाचा पाठ आपल्याला रोज अकरा वेळा करायचं. किती? रोज अकरा वेळा करायचं आहे. तुम्ही कुठल्याही दिवसापासून ह्याची सुरुवात करू शकता. असं नाही की शनिवारीच करावे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही शनिवारपासून सुरुवात करू शकता, परंतु कुठल्याही आठवड्यातून कुठल्याही एका दिवसापासून आपल्याला हा पाठ करायचा आहे. ही सेवा आपल्याला नऊ दिवस करा, अकरा दिवस करा किंवा एकवीस दिवस करा, परंतु नियमितपणे संकल्पयुक्त तुम्ही सेवा ही करायची आहे. वेळेचं बंधन तुम्ही नक्कीच पाळा. आपल्याला हनुमान चाळीसाचं रोज करायचं, तर रोज अकरा वेळा आपल्याला हा पाठ करायचा. तर नियम काय ह्यात, फक्त घरामध्ये तुम्ही दारू, मटण ह्या वस्तूला तुम्ही स्पर्श करू नका. तुमच्या घरात जर कोणी खात असेल तर त्यांना समजावून सांगा, परंतु ते जर ऐकत नसतील तर तुम्ही हे अकरा दिवस हे वर्ज करू शकता. कांदा लसूण तुम्ही इथं खाऊ शकता. कसं आहे, मांस, मटण, मासे हे काही असतात ना, ते वर्ज का करायचे, कारण ते तामसिक पदार्थ आहेत. ज्यावेळी घरामध्ये निगेटिव्ह पॉवर जास्त असते ना, तर त्या निगेटिव्ह पॉवरला ही तामसिक पदार्थ खायची इच्छा असते आणि त्यांची इच्छा हीच असते की तुम्ही ते खावं, परंतु आपल्याला ते खायचं नाही, कारण तुम्ही इथं सात्विक राहायचे. सात्विक राहून तुमचं मन तुम्ही विचलित होऊन देऊ नका, हे तुम्ही पहिला प्रथम लक्षात ठेवा. तुम्हाला प्रथम तुमच्यावर कंट्रोल करायचं आहे, त्यामुळे आपल्याला तामसिक पदार्थ जास्त करून खायचे नाही. काही काळानंतर तुमच्या हेही लक्षात येईल की तुमचे वाईट विचार बंद झालेत, तुमचा राग शांत झालाय, तुमचा जे अंग दुखत होतं ना ते सुद्धा पूर्णपणे बंद झाले. तुम्ही नंतर तुमच्या पूजा साधनेवर फोकस करा. बघा तुमच्या आयुष्यात खूप असे चमत्कार घडवून येतील आणि ही जी काही निगेटिव्ह पॉवर आहे ना ती पूर्णपणे नष्ट झाली असेल आणि ती कायमचीच निघून गेलेली असेल.
आणि जोपर्यंत तुमच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा आहे ना तोपर्यंत ही पावर तुमच्या शरीरावर प्रभावसुद्धा टाकू शकणार नाही. त्यामुळं तुमच्या मनात तुमच्या मनात वाईट विचार येत असतील, राग येत असेल, हे संपूर्णपणे बंद झालं असेल तर साधकांनी काय करायचं? अशा वेळेस तुम्ही साधना बंद करायची का? तर नाही ना. तुमच्या साधनेत तुम्ही आणखीन जास्त वाढ करू शकता. तुम्ही नामस्मरण नक्कीच करा. तुमच्या आयुष्यात कितीही संकट येऊ द्या, समस्या येऊ द्या, परंतु तुम्ही साधना बंद करायची नाही. तुमचे पूजापाठ तुम्हाला बंद करायची नाही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. कारण आपल्या शरीरात एकदा का निगेटिव्हिटी शिरली की तर पॉझिटिव्हिटी यायला खूप टाईम लागतो. त्यामुळं तुम्ही साधना ही सोडून द्यायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या इष्टदेवतेला रोज भोग लावा, म्हणजे त्यांना नैवेद्य अवश्य दाखवत जा. समजा तुमची इष्टदेवता भगवान शंकर आहे तर त्यांचा वार कुठला? तर सोमवार. अशा वेळी तुम्ही सायंकाळी म्हणजे भगवान शंकराची पूजा प्रदोष काळात जास्त केली जाते, तर अशा वेळी तुम्ही सायंकाळी त्यांना भोग अवश्य दाखवा. बघा, ही जी काही वाईट शक्ती असते ना ती लवकरात लवकर निघून जाते. कारण इष्टदेवतेची शक्ती जागृत झाली तर त्या घरात निगेटिव्हिटी कधीही राहत नाही. त्यामुळं ती बाहेरची बाहेर निघून जाते. त्यामुळं तुमची कुठलीही इष्टदेवता असेल त्यांचं नामस्मरण तुम्ही नक्कीच करत जा. मी म्हणत नाही की तुम्ही ह्या ह्या देवाचं नामस्मरण करा. तुमची कुठलीही इष्टदेवता असू द्या, तुम्ही त्यांचं नामस्मरण नक्कीच करत जा. त्यांना भोग अवश्य दाखवीत जा. बघा, चढ उतार हे प्रत्येकाच्या आयुष्यात तर येतच असतात, परंतु त्यावर असं नाही की तुम्ही साधना आपली सोडावी. उलट अशा काळात तुम्ही साधनेवर जास्त फोकस करा. बघा, हे जसे दिवस आलेत, कारण अंधारातून प्रकाश हा येत असतो. म्हणजे रात्र झाली म्हणजे दिवस उजळायचा राहतो का? तर नाही ना, दुसरा दिवस हा तुमचाच असेल.